खांडबारा निजामपूर गटात माजी आमदार शरद गावित यांच्या हस्ते भजनी साहित्य क्रिकेट किटचे वाटप निजामपूर येथे रास्ता भूमिपूजन नंदुरबार आदिवासी प्रकल्प अंतर्गत नवापूर तालुक्यातील खांडबारा व निजामपूर येथे भजनी साहित्य आणि क्रिकेटपटूंना क्रिकेट किटचे क्रिकेट वाटप माजी आमदार शरद गावित यांच्या हस्ते करण्यात आले निजामपूर गावातील रस्त्याचे भूमिपूजन माजी आमदार शरद गावित यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी सोनपाडा पालीपाडा शेही देवमोगरा मैलीपाडा नागारे वडदा या गटात ठक्कर बापा योजने अंतर्गत विकास कामांचे उद्घाटन करून विविध वस्तूंचे वाटप करण्यात आले खांडबारा गटातील पुरुष भजनी मंडळ महिला भजनी मंडळांना भजनी साहित्य क्रिकेटपटूंना क्रिकेट किटचे क्रिकेट वाटप करण्यात आले यामध्ये करंजाडी खैरवे झिरीपाडा वाटवी मेहंदीपाडा वागदा शेगवे चिमणीपाडा आदी खांडबारा व निजामपूर जिल्हा परिषद गटा शरद गावित यांनी भजनी साहित्य तसेच क्रिकेट किटचे वाटप केले यावेळी महिला तसेच गावातील ग्रामस्थ व कार्यकर्ते उपस्थित होते आदिवासी विकास विभागामार्फत अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जातात त्यापैकी आमच्या गावामध्ये क्रिकेट टीमसाठी साहित्य आणि भजन कीर्तनसाठी भजनी साहित्य असे दोन प्रकारचे साहित्य वाटप करण्यासाठी आमच्या तालुक्याचे माजी आमदार माने शरददादा गावित यांनी मोठ्या प्रमाणात आम्हाला प्रोत्साहन दिलं त्यांच्या मेहनतीने त्यांनी जसे सांगून मार्गदर्शन आम्हाला केले आणि त्या मार्गदर्शनानुसार आम्ही प्रकरण सादर केले आणि त्यानुसार आम्हाला हे आमच्या गावाला भजन पार्टीचे साहित्य आणि क्रिकेटचे साहित्य मिळालं त्याच्यामुळे हे आ, क्रिकेट टीमवाले आणि भजन साहित्यवाले अतिशय आनंदित आहे त्याच्यामुळे मी सर्व गावाच्या वतीने मान्य माझे आमदार मान्य शरददा गावित આભાર વ્યક્ત કર ફોટો વગેરે કાઢ્યો અને આમાં સાહિત્ય લિયેલા અને તો સાહિત્ય આમાં હગદ પત્રિકા પૂર્વી અને શરદ દાદા કાંઈ મહેનતી પ્રમાણે હિને તો સાહિત્ય મિલ્યો તર આમ ભજન કીર્તન વ્યવસ્થિત કી હું અને પહેલો આમાં સાહિત્ય નહીં આ પેને દાદા સાહિત્ય દેદ મોડક મૂડક્યો આ થો પેણા દાદા સાહિત્ય દેદ મહે સમાજા હારી રીતે આમાં પ્રબોધનકી હું आणि जो आम नेहणे साहित्य मोली मिलवी दे दो आम आम्हा आम नेहने साहेबा ही याबद्दल आम्हा आभार मानत शरद दादासाहेबा शरददा गावित हे भजनी साहित्य हो, क्रिकेटचं साहित्य हो, आणि अजून इतर लोक लोकउपयोगी साहित्य वाटप करण्यासाठी इथे आलेले आहे सर्वप्रथम त्यांचं आम्ही स्वागत करतो आणि सर्व तमाम आपल्या निजामपूर गटातल्या कार्यकर्त्यांना मतदारांना असं सांगू इच्छितो की आगामी विधानसभेच्या इलेक्शनमध्ये दादा हे आपले उमेदवार राहतील आणि त्या अनुषंगाने त्यांचं काम ग्राउंड लेवलवर म्हणजे जबरदस्त चालू आहे आणि आपल्या निजामपूर गटातर्फे आपणही त्यांना असं ग्वाही देतो की आपण त्यांना जास्तीत जास्त मते देऊन विजय करण्याचा प्रयत्न करून अजून ते फक्त माझी आमदारच आहे किंवा त्यांच्याकडे काही सत्ता नसताना हे आपल्यासाठी इतकं करून राहिले जर त्यांना आमदार करून दिलं तर आपल्याला भरपूर अशा काही योजना देतील म्हणजे निजामपूर गावाविषयी फक्त मी बोलतो की शरददाने सर्वप्रथम आपल्याला म्हणजे खालच्या आडीला आपली पहिल्याने एकच टिपी होती मी त्यांना विनंती केली की दादा आम्हाला मोठं गाव आहे तर लाईटचा त्रास होतो तर दादाने ताबडतोब आपल्याला नवीन टिपी दिली ती आपण तिथे आमच्या घरासमोर बसवली आहे त्यामुळे आपला लाईटचा प्रश्न सोडला तसंच पाणीपुरवठाबद्दल आपल्या गावात अडचण होती शरददादाने दादाला आम्ही सांगितलं की दादा आम्हाला पाण्याचा त्रास आहे लगेच दादाने वरती साहेबांना सांगितलं आपल्याला जल जीवन आ, मिशन अंतर्गत जवळजवळ आपली जी योजना आहे ही दोन कोटी रुपयाची योजना त्यांनी मंजूर करून दिली तसंच सर्वप्रथम आता तुम्हाला मी सांगतो की कालच इथे तालुक्याचे इंजिनियर आले होते की आपल्या गावात प्रत्येक ठिकाणी म्हणजे जवळजवळ रोडचा प्रश्न होता तर सतरा ठिकाणी दादाने रोड मंजूर करून दिलेले आहे तर कालच त्याचं मोजमाप झालं आणि एक दीड महिन्याने त्याचं काम सुरू होईल असं हे कार्यसम्राट दादांना आपला सर्व म्हणजे निजामपूर गट आहे यांनी सपोर्ट करून त्यांना प्रचंड मताने आपण निवडून आणू हे मी सर्वांना आवाहन करतो जय आदिवासी सहसंपादक जालमसिंग गावित नजरबाज न्यूज नवापूर